जिंदाबाद, जिंदाबाद! या सरकार जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आगे बढ़ो.
दोन चार लोकांचे फोटो घ्या, सगळ्यांना घेऊ फोटो.
लहान लहान मुलावर, 15-12 वर्षाच्या, 7 वर्षाच्या मुलावर अत्याचार होऊन राहिलेला आहे. त्याकरता आम्ही ह्या इथं येऊन सन्या उभं राहिलेलो. आम्हाला याच्या नितूस करण्यासाठी आम्हाला न्याय मिळावं, त्याच्यासाठी आम्ही इथं येऊन उभं राहिलो आहोत. तरी करता सरकारनं आमच्यावर अत्याचार करू नये तरी अशी विनंती करतो.
हा, तुम्ही का न्याय देत नाही? कसला सरकार आहे तुमचा? कसला नाही? आज आम्हाला दुःख वाटते. आज माझी माय बहीण आहे, सगळी आहे. हा, आम्हाला बोलताना किती अंतकरणाला वाईट वाटून राहिलं. आज आमच्या माय बहिणीवर इतका अत्याचार होत आहे, तुम्ही का करून राहिले? आम्हाला न्याय द्यावं. सरकारचा निषेध करासाठी आम्ही इथं आलो आहे.
त्याच्या वतीने आज इथे आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण की महाराष्ट्र सरकारने जी महिलांना वागणूक दिलेली आहे ती निंदनीय आहे. कारण की अनेक छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार, अन्याय, बलात्कार, हत्याकांड झालेले आहे आणि हे दिवसेंदिवस वाढतच आहे. सरकारला आम्ही आज जाग आणण्यासाठी इथं आलेलो आहोत. हे आंधळं बैरं मुकं सरकार यांना काहीच समजत नसल्यामुळे आम्हाला महिलांना घेऊन रस्त्यावर यावं लागलेलं आहे. तरी मी या सरकारला विनंती करतो की ह्या साऱ्या गोष्टी थांबल्या पाहिजे, बलात्कार, अन्याय, अत्याचार थांबले पाहिजे.